आपल्याला फीडबॅक घ्यायचा आहे म्हणजे सुरू. नमस्कार, मी ऑर्गॅनिक टेक्नॉलॉजीचे जैविक तंत्रज्ञान ॲल्विरॉन जर्मन टेक्नॉलॉजीचे जैविक तंत्रज्ञान मार्गदर्शन श्री गंगाधर उंबरकर. आज आपण संगमनेर तालुक्यातील उमरी बाळापूर ह्या गावी आलेलो आहोत. तर या वांगी प्लॉटसाठी आपण एक पंधरा दिवसापूर्वी आपले जर्मन तंत्रज्ञांचे सॉइलमेट खालून सोडायला आणि रिबुस्टर व कॅल्शिबो वरून मारण्यासाठी दिले होते. तर त्याचा हा सुंदर असा रिझल्ट आलेला आहे. आपण याचे काय अनुभव आले हे शेतकरी दादांना स्वतःच विचारून घेऊ. नमस्कार, आपलं नाव सांगा.
नमस्कार. गणेश यादव भुसाळ,
हां, उ उमरीवाळा.
उमरी बाळापूर.
हां, मोबाईल नंबर?
शहाण्णव सत्तावन्न शहाऐंशी पंच्याहत्तर एकोणचाळीस.
हां, बरं. आता आपल्याला हे ऑर्गॅनिक टेक्नॉलॉजीचं जैविक तंत्रज्ञान जे आहे जर्मन टेक्नॉलॉजीचं, जे आपण सॉइलमेट म्हणून खालून आळवणी दिली एक, बरोबर, आणि रिबुस्टर आणि कॅल्शियमचे वरून फवारणी दिली, तर ते दिल्यानंतर आपल्याला त्याचे काय काय अनुभव आले?
हां. फुटवा झाला, फुलकळी,
हां, फुलकळी वाढली, पानांची रुंदी, काळोखी, हां हां, आणि जमीन
हां, वांग्याची देठ रुंदी वाढली, देठ देठ लांबली वांग्याची. जमीन हे काय असं भुसभुस हे काय भुसभुशीत झाली हे काय.
उकरून दाखवा बरं. हां, सॉईल सॉईलमध्ये पण बदल झाला, म्हणजे आपली पूर्ण जमीन अशी फ्री झाली.
हां हां, भुसभुशीत झाली, मोकळी अशी.
हा, म्हणजे जमीन वाचवा अभियान आणि विषमुक्त शेती संकल्पना तिथे शंभर टक्के यशस्वी झाली, बरोबर.
शंभर टक्के.
म्हणजे यामुळे आपला रासायनिक खर्चात पण बचत झाली आणि उत्पन्नात आपल्या दुप्पट वाढ झाली, बरोबर.
हां, आहे ना, हे काय फुलकळी वांग्याची
हा, बघा शेतकरी बंधूंनो, कळ्या लागलेला माल बघा, प्रचंड प्रमाणात माल आहे खालून वरपर्यंत, शिवाय क्वालिटी माल आहे व आणि मालाला शेतकरी दादा चांगली चमक आहे, जेणेकरून मार्केटमध्ये याला चांगली मागणी आहे ना.
चमक आहे वांग्याला जास्त. हां, मागणी चांगली.
म्हणजे बघा, मार्केटसुद्धा ऑर्गॅनिकचीच मागणी करत आहे. तर ही ताकद आपल्याला फक्त ऑर्गॅनिक टेक्नॉलॉजीतच मिळते, बरोबर.
हां,
तर आपण इतर शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल?
नाही, औषधं जरूर वापरावी, रिझल्ट चांगला आहे याचा.
सगळ्यांनी वापरावे. हां हां, म्हणजे आपल्या उत्पादन खर्चात बचत होऊन उत्पादन दुप्पट वाढतं, बरोबर.
हां हां, खर्चाची बचत आहे, खर्चाची बचत आहे.
हां, पूर्ण बचत होते. ओके, आपण जो आम्हाला अनमोल अनुभव आपला शेअर केला का ही वापरून आपल्याला काय काय बुवा जाणीवा झाल्या, शेतीत काय बदल झाले, त्याबद्दल आम्ही आपले सेवा एजन्सी आशु बुद्रुक व ॲल्विरॉन ऑर्गॅनिक कंपनीतर्फे आपले हार्दिक आभार, धन्यवाद.
ठीक.